माझी सैनिक राम पाटील यांनी उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर बसलेले आहेत आज त्यांचा पाचवा दिवस आहे त्यांच्याकडे प्रशासकीय अधिकारी कोण कोण आलेले आहेत आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया पाटील माझं नाव राम तुकाराम हिंगळे माझी सैनिक राहणार राजूराव बुजुर्ग तालुका मुखेड जिल्हा नांदेड मी ग्रामपंचायत कार्यालयाचे काल जी, तो तो जे न्यूज मध्ये मी एक बातमीमध्ये बोललो होतो की प्रशासकीय म्हणले की मला ते तुमचे पाठपुरवा ते चौकशीचे अहवाल देतो आणून पण आतापर्यंत चौकशीचे अहवाल घेऊन नाही येता कारण म्हणजे पंचायत समिती मुखेड इथले काही एक चार पाच अधिकारी येऊन मातूर अर्ज घेऊन येऊन ते म्हणले की अर्ज घ्या आम्ही चौकशी लाव त्या अर्जामध्ये असं काही निष्पन्नच नव्हतं की चौकशीसाठी हे अर्ज आहे ते असं काहीतरी फातर मातर मला काहीतरी डॉक्युमेंट देऊन आणि त्यांनी ते चौकशीचा हा घालणार आहेत आणि माझं एकच म्हणणं आहे की जोपर्यंत मला फॉर्म माझे माझं जे निर्णय आहे जो ठाम चौकशीचा ते डिप्टी कलेक्टर देभाग यांच्याकडून मी चौकशीची मागणी केलेली होती पण हे मला त्यांनी पंचायत समितीचे विस्तार व अधिकारी वगैरे ते त्यांचे जे कर्मचारी ते येऊन मला डॉक्युमेंट डायरेक्ट असं देऊ नये जे काही मला जे चौकशीचे कागद ते तरी डिप्टी कलेक्टर साहेब त्यांच्याकडून मला येण्याची अपेक्षा असं ठेवतो असं डायरेक्ट कोणी मला येऊन कोणते डॉक्युमेंट देऊ नये आणि तोपर्यंत मला जर असं काही नाही वाटत डायरेक्ट डॉक्युमेंट जर मला भेटत असतील ते चौकशीसाठी तर मी हे अपेक्षा मागा घेणार नाही जोपर्यंत डिप्टी कलेक्टर साहेब जे माझी सैनिक संघटना आहेत त्यांनी जर माझ्यापाशी येऊन तर ते समजा डॉक्युमेंट चेक करून त्याच्या जर काही फेर काही करायचा असला तर ते मी करायला जे माझ्या मनासारखं जे आहे ते डॉक्युमेंट मध्ये असल्या चौकशीचा अहवाल वगैरे तेव्हाच मी उपोषण मागायला घेणार आहे आणि असं थातुर मातून कोणते बी कागद आणलं तर मी उपोषण मागायला घेणार नाही आणि याच्यामध्ये चौकशी झाल्यानंतर जे बी काही कोणते अधिकारी आहेत उच्च अधिकारी ह्याच्यामध्ये जे भ्रष्टाचारमध्ये चौकशी झाल्यानंतर मी कोणाला भ्रष्ट म्हणत नाही पण चौकशी झाल्यानंतर जे कोणतेही अधिकारी या मध्ये इन्व्हॉल्व आहेत किंवा येतील त्यांच्यावर कायदेशीर कारवाई व्हावी ही माझी म्हणणं आहे चौकशी झाल्या झाला त्याच दिवशी संध्याकाळी मला त्यांचा अहवाल भेटावा अशी मी मागणी करतो डिप्टी कलेक्टर साहेबाकडून यांच्याकडून मी मागणी करतो की ज्या ज्या टाइमला आपली चौकशी होते राजूर राजूर गावामध्ये ज्या ज्या जे तारीख भेटल त्या तारखीचा अहवाल जे काय अहवाल अहवाल इथून त्यांच्या पैसे गेल्यानंतर एक पंधरा एक दहा दे ते म्हणजे पंधरा दिवसानंतर देतो अहवाल असं देतो तसं बोलणार आहे ज्या दिवशी चौकशी होईल त्या दिवशी संध्याकाळी तुम्हाला अहवाल पाहिजे कारण की तिकडून इथून एकदा अहवाल बाहेर गेल्यानंतर त्या अहवालामध्ये फेरबदल करू शकतात त्याच्यानं जे काही चौकशी होईल संध्याकाळी मला अहवाल स्टॅम्प मारून साईन मारून जे काही चौकशीला अधिकारी आहे की त्यांचेही त्या अर्जामध्ये नाव नमूद पाहिजे की आम्ही हे फलान आनंद ये माझं एक म्हणणं आहे की यांनी म्हणले की मुखेड तालुक्यात आम्ही तुम्हाला अधिकारी पाठवू चौकशीला नाही तर मी माझं एक म्हणणं आहे की की मुक्केड तालुका सोडून इतर तालुका मुखेड तालुका सोडून इतर कोणत्याही तालुक्यातला अधिकारी द्या कारण की तो इथला अधिकारी आपल्या आपल्यामध्ये सन्मतिनाने एक चौकशी करून ते काहीतरी खालीगिरी करू शकतात चौकशीमध्ये काहीतरी बाधा आणू शकतात त्याच्याला म्हणलं की मग जे काही अधिकारी येणार त्याच्यामध्ये त्या पत्रामध्ये नाव हे तालुका तालुकाबद्दल जर अधिकारी भेटला तर एक चौकशी एकदम सरळ प्रमाणे आणि प्रामाणिक प्रमाणे होईल असे एक मी दोन शब्द बोलून संपितो बस माझा आज उपोषणाचा अमर उपोषणचा पाचवा दिवस चालू आहे बोलताना पण मला चक्कर आली पण काय करावे आता हे माईक साहेब आणले समोर पण ते बी आपल्याला इज्जत ठेवला चॅनलची बी जर ठेवली गेल तर हे बोलता बोलता पण मला चक्कर या लागली तरी मी पण हे दोन शब्द बोलून मी चॅनलच धन्यवाद करतो त्या दिवशी माझे सैनिक राम इंगळे यांनी आपल्याला आताच सविस्तर माहिती सांगितलेली आहे त्यांना चौकशी अहवालामध्ये त्यांना जे अगोदरचे लो, जे लोक कर्मचारी आहेत ते कर्मचारी नकोय आणि बाहेरच्या तालुक्यातले कर्मचारी मागणी त्यांनी करत आहेत तरी आपण पाहूया आता शा, शासकीय अधिकारी कोणाला कोणाची नेमणूक करतात आणि कशी चौकशी करतात याकडे सगळ्या गावकऱ्यांचं लक्ष लागलेलं आहे परत जो बी अहवाल तो त्या अहवालाची कॉपी त्याच दिवशी विनय पाटील मागण्याची त्यांनी शासनाकडे विनंती पण करत करतात कॅमेरामॅन क्यामे, के साथ समृद्ध महाराष्ट्र